दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि गोव्यात मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून पक्षातर्फे निवडणूक लढवलेले ॲडव्होकेट अमित पालेकर हे दोघेही दारूपायी अडचणीत आलेत असं म्हटल्यास वावगं ठरू नये. कारण दारू पिऊन गंभीर गुन्हा केल्याचा संशय असलेल्या पैसेवाल्या खास आदमीला गुन्ह्यातून वाचवण्याच्या नादात पालेकर स्वतःच गुन्ह्यात अडकलेत. या प्रकरणात त्यांना दिलेला सशर्त जामीन न्यायालयानं रद्द केला आहे. कारण पालेकर यांनी न्यायालयाकडेही लबाडी केल्याचं समोर आलंय. गुन्हा शाखेचे police त्यांच्या निवासस्थानी गेले असता ते सध्या बेपत्ता झाल्याचं आढळून आलंय. नेमकं काय झालं, चला जाणून घेऊया नेमक्या शब्दात. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. दारूच्या नशेत झिंगून मर्सिडीमधून फिरणाऱ्या पैसेवाल्या खास आदमीमुळं अपघात झाला. त्यानंतर त्याला वाचवण्यासाठी पेशानं वकील असलेल्या पालेकरांनी एका निरपराध आम आदमीला तोतया चालक बनवून पोलिसांची दिशाभूल करण्याची चालाखी केल्याचा संशय आल्यानंतर पोलिसांनी त्यांना त्या तोतया चालकासह अटक केली होती. पण पालेकर यांना त्याच रात्री न्यायालयानं जामिनावर मुक्तही केलं होतं. आता पालेकरांनी चक्क न्यायालयाकडेच लबाडी केल्याचं समोर आल्यानं न्यायालयानं त्यांना दिलेला जामीन रद्द केला आहे. जामीन देताना फ्रान्स सोडून इतर कोणत्याही देशात जाण्यास न्यायालयानं पालेकर यांना बंदी घातली होती. तरी त्यांनी न्यायालयाला अंधारात ठेवून पंचवीस जानेवारी ते एकोणतीस मे दोन हजार चोवीस या काळात थायलंड, दुबई आणि हाँगकाँग या देशांमध्ये त्यांनी प्रवास केल्याचं समोर आलंय. ही लबाडी उघडकीस आल्यानंतरच सत्र न्यायालयानं त्यांचा जामीन रद्द केला आहे. आता या आदेशाला पालेकर यांच्या वकिलानं गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. सध्या पालेकर बेपत्ता आहेत. पालेकर यांनी आम आदमी पक्षाचे गोव्यातील मुख्यमंत्री पदासाठीचे उमेदवार म्हणून दोन हजार बावीस सालची विधानसभा निवडणूक लढवली होती. आता त्यांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. तर पक्षाचे सर्वेसर्वा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही जामीन मिळत नसल्यानं एकवीस मार्च दोन हजार चोवीस पासून ते तुरुंगात आहेत. केवळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना एकवीस दिवसांचा अंतरिम जामीन देण्यात आला होता. विशेष म्हणजे दोन्ही प्रकरणाला दारूचाच वास आहे. आता केजरीवाल यांचं प्रकरण तुम्हाला माहितीच आहे. पालेकर यांचं नेमकं प्रकरण काय होतं तेही थोडक्यात बघूया. सहा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी बाणस्तारी पुलावर एक भीषण अपघात घडला होता. खांडेपार फोंडा इथं पार्टी संपवून पणजीकडे येताना बाणस्तारी पुलावर मेघना सिनाय सावर्डेकर यांच्या मालकीच्या मर्सिडीज कारनं सहा वाहनांना ठोकर दिली होती. त्यात सुरेश फडते, भावना फडते आणि अरूप करमरकर यांचा मृत्यू झाला होता. तर नीता भंडारी, शंकर हळर्णकर, राजा माजगावकर हे गंभीर जखमी झाले होते. या घटनेनंतर म्हार्दोळ पोलिसांनी पंचनामा आणि तपासकार्य सुरू केलं होतं. ही माहिती पालेकर यांना मिळाली. ते सावर्डेकर यांच्या जवळचे आहेत. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पालेकर त्या रात्री पावणे अकरा वाजता कुंडई औद्योगिक वसाहतीच्या जंक्शनजवळ राजू लमानी नामक व्यक्तीला घेऊन पोचले. तिथं त्यांनी म्हार्दोळचे तत्कालीन police निरीक्षक मोहन गावडे यांना बोलावलं आणि कार हा राजूच चालवत होता, परेश त्याच्या बाजूला बसला होता असं पटवून दिलं. त्यानुसार पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली होती. मात्र काही दिवसात सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल झाला. या फोटोमध्ये अपघाताच्या आधी सावर्डेकर ज्या पार्टीत होते त्या पार्टीत पालेकर देखील होते असं वृत्त सगळीकडे पसरलं. तिथंच प्रकरणाला वेगळं वळण मिळालं. सावर्डेकर यांना वाचवण्यासाठी पोलिसांना हाताशी धरून पालेकर चालाकी करत असल्याचा संशय बळावला. त्यामुळं सामाजिक दबाव वाढला. या कारणानं सरकारनं हे प्रकरण पोलिसांकडून गुन्हा शाखेकडे वर्ग केलं. गुन्हा शाखेनं सर्व चौकशी केल्यानंतर एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सकाळी पालेकर यांच्यासह राजू लमानीलाही अटक केली. नंतर त्याच रात्री उशिरा त्या दोघांना फोंड्यातील उत्तर goa जिल्हा व सत्र न्यायालयानं पन्नास हजार रुपये व इतर अटींवर अंतरिम जामीन मंजूर केला होता. अटक करण्याचं कारण होतं वैद्यकीय अहवाल. वैद्यकीय अहवालात राजू लमानीनं दारू प्यायली नसल्याचं नमूद करण्यात आलं होतं, तर परेशनं दारू प्यायली होती असं नमूद करण्यात आलं होतं. म्हणून दारू ही केवळ आरोग्याची, कुटुंबाची हानी करत नाही, तर निष्पापांचं जीव घेण्यास कारणीभूत ठरते. त्याचबरोबर राजकीय भवितव्यही संकटात टाकते, हेच या प्रकरणातून स्पष्ट होतं. आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला जरूर कळवा आणि अशाच सडेतोड बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.